Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli जिल्ह्यात शेतात काम करत असलेल्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरी करणारी टोळी सांगलीच्या एलसीबी पथकाने जेरबंद केलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अनिकेत उर्फ अजय राजू राजपूत वयवर्ष पंचवीस, राज हनुमंत तुपे वयवर्ष वीस, लक्ष्मण निळू वनखंडे वयवर्ष तेवीस, तिघे राहणार इंदिरानगर हाऊसिंग सोसायटी, आंबा चौक, कुपवाड रोड, सांगली अशी अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावे आहेत. या चोरट्यांकडून पोलिसांनी तीन लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील उपळावी रस्त्याशेजारी असलेल्या शेतात तानुबाई काम करीत असताना दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र हिसडा मारून चोरून नेल्याबाबत तासगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करीत असताना पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी नेमलेल्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील सागर टिंगरे, दर्याप्पा बंडकर, सतीश माने यांना बातमी मिळाली की यशवंतनगर ते वसंतदादा कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर तीन संशयित इसम जबरी चोरीतील सोन्याचे दागिने विक्रीसाठी आले आहेत. पोलिसांनी सापळा रचून त्या ठिकाणावरून अनिकेत उर्फ अजय राजपूत तसेच राज तुपे व लक्ष्मण वनखंडे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता तसेच त्यांची अंगझडती घेतली असता अनिकेत राजपूत याच्या पॅन्टच्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. या दागिन्यांबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की मोटरसायकलवरून पाच दिवसापूर्वी उपळावी गावच्या हद्दीत शेतात काम करत असलेल्या महिलेच्या गळ्यातील सोने चोरी केले होते. तसेच मणिमंगळसूत्र हे पंधरा दिवसापूर्वी आरवडे तालुका तासगाव येथे रस्त्यावरून चालत निघालेल्या महिलेच्या गळ्यातील हिसडा मारून मिळवलेले होते. तसेच मिनीगंठन हे अनिकेत राजपूत व लक्ष्मण वनखंडे यांनी मिळून अडीच महिन्यापूर्वी गौरगाव तालुका तासगाव येथील महिलेच्या गळ्यातील हिसडा मारून चोरी करून मिळवले असल्याची कबुली त्यांनी पोलिसांना दिली. मिळालेले सोन्याचे दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी जप्त केली असून पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याकडे यांना वर्ग करण्यात आले आहे.